Matdar Yadi 1995ची मतदार यादी ती काय असते? एक तर ती एरिया म्हणजे लिस्ट असते, पूर्ण एरियामध्ये किती लोक राहत होते आणि तुमचं सुद्धा नाव असतं. तुमच्या फॅमिलीचं असेल, तुमचं नसलं तर तुमच्या फॅमिलीला 1995 सालच्या मतदार यादीमध्ये नावं असतात सगळ्यांची एरिया वाईज. त्या एरियामध्ये एवढी एवढी लोकं होती त्या टायमाला 1995ला. असं यादी काय इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, कारण मतदार यादी जो GR आहे 2015चा महाराष्ट्र शासनाचा, त्यानुसार मतदार यादी हा निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जातो. टायमाला रोड डेव्हलपमेंटचे काय प्रोजेक्ट बिजेक्ट येतात, त्या टायमाला तुम्हाला हे डॉक्युमेंट जमा करावं लागतं, ह्याची झेरॉक्स द्यावी लागते. मतदार यादी असा पुरावा झाला की तुमची त्या टायमाला 1995ला तुम्ही त्या ठिकाणी राहत होते, हा एक पुरावा झाला मतदार यादी. कारण तुम्हाला समजलं पाहिजे मतदार यादी काय इम्पॉर्टंट असते. एरियाची नावं असतात, त्या एरियामध्ये 1995 साली किती लोक राहत होते, त्यांचं कोण कोण होते, मेल फिमेल, त्यांचे एज येणार असं असतं. हे तर पब्लिक डॉक्युमेंट आहे, तर दाखवू नाही शकत, कोण दाखवत नाही यूट्यूबला. तर हाच होता मित्रांनो व्हिडिओ. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अजून व्हिडिओसाठी व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.